नमस्कार, मी Rajendra Salokhe. Sicilian defence, sorry, त्या कारोकान डिफेन्सवर जवळजवळ 8 व्हिडिओ केल्यानंतर आता मी सिसिलियनकडे वळतो आहे आणि कोशिश मी अशी करतो आहे की काळ्या खेळाडूच्या दृष्टीने कसं काय सिसिलीयन डिफेन्स चांगल्या पद्धतीने खेळता येईल ह्याचा जास्त मी विचार करतो आहे, पांढऱ्या खेळाडूचा विचार करत नाही. सिसिलीयन डिफेन्स हा सर्वात जास्त काळ्या खेळाडूने खेळलेला, E4ला रिप्लाय, मग सर्वात जास्त सिसिलीयन डिफेन्स खेळला जातो. त्याच्यातसुद्धा ॲक्च्युली नॅसडॉफ व्हेरिएशन जास्त पॉप्युलरली खेळलं जातं, परंतु आपण काही मी व्हिडिओ आणि यांचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की ॲक्सिलरेटेड ड्रॅगन म्हणून जे व्हेरिएशन आहे ते काळ्या खेळाडूला खूपच फायदेशीर पडतं. आपण काही खेळ पाहण्यापूर्वी ॲक्सिलरेटेड ड्रॅगन किंवा ड्रॅगन व्हेरिएशनच म्हणजे काय तेच पहिलं बघूया. E4 C5, काळा खेळाडू उंटाच्या पुढचं दोन घरं चालतो. Knight F3, D6, D4, हा पॉन हे मारायला देतो आणि काळा खेळाडू C cross D4 करतो. Knight cross D4. Actually इथे म्हणजे सेंटरच्या दृष्टीने काळ्याची दोन्ही पॉन आहेत आणि पांढऱ्याचं एकच पॉन राहिलेलं आहे, पण तरी हा खेळ अशा पद्धतीनेच खेळला जातो. नाईट टू F6, दुसरा नाईट घेतला जातो C3ला आणि G6 हे फियांचेटो हे पॉनवर उचललं जातं. ह्या पोझिशननंतर जर का हे त्याने A6चं पॉन उचललं तर तो नॅसडॉफ होतो, म्हणजे हे दोन्ही घोडे या B5कडे पॉईंट करतायत, तसं हा बिशपसुद्धा त्या B5 स्क्वेअरला लक्ष ठेवून आहे. त्यामुळे हे पॉन वर घेणं हे नॅसडॉफ ते खूप पॉप्युलर केलं आणि ते भरपूर पॉप्युलर आहे. पण हा जो हे व्हेरिएशन आहे आपलं सिसिलियन ड्रॅगन व्हेरिएशन होतं. आता हे लक्षात घ्या की परत एकदा पाहिजे तर मी फास्ट दाखवतो आणि मग ड्रॅगन आणि ॲक्सेलरेटेड ड्रॅगनमधला फरक येईल, लक्षात येईल. E4 C5 knight F3 D6 G4 C cross D4 knight cross D4 knight F6 knight C3 G6 dragon. आता ॲक्च्युली हा खेळच झालेला आहे ॲक्सेलरेटेड ड्रॅगनमध्ये.
तर सुरुवातीच्या चाली ह्या E4 C5च असतात. नाईट F3 सुद्धा खेळला जातो, G6. आता ह्याने काय केलं, सुरुवातीलाच हे पॉन वरती घेतलं फियांचेटो करायसाठी. हा फरक साधा ड्रॅगन आणि ॲक्सिलरेटेड ड्रॅगनमध्ये आहे. तर अशा तऱ्हेने पॉन घेऊन तो मग D4 खेळतो, मग C cross D4 करतो, नाईट क्रॉस D4 करतो, किंवा इथे असं म्हटलं गेलं की क्वीन क्रॉस D4 केलं तरी चालू शकेल. असं क्वीन सुरुवातीला बाहेर काढू नये पण चालू शकेल. नाईट टू C6 या नाईटला थ्रेट देण्यासाठी त्याने आणला. Knight C3, bishop G7. हा बिशप त्याने फियांचेटोमधून इथून वरती घेतला. नाईटला थ्रेट, त्याने पण बिशप E3ला घेतला. Knight F6, F3, castle, queen to D2, D5. आता या ठिकाणी काय जण ह्या मूव नंतर काळा D6 खेळतो काही वेळा आणि पांढरा कॅसल करतो, पण ते चांगलं समजलं जात नाही आहे कॅसल इथे केलेलं आत्ता, विशेषतः लॉंग कॅसल आहे ते, कारण त्याच्यावर या पॉनवर अटॅक होऊ शकतो नंतर. तर परत आपण येतो आपल्या मूवकडे. D5 खेळलं, E cross D5, knight cross D5, knight cross D5, queen cross D5, knight cross C6, queen cross C6, C3. परत एकदा इथे त्याने म्हटलं की जर या पोझिशनला सुद्धा कॅसल केलं जर पांढऱ्याने तर ते खूपच डेंजरस समजलं जातं, कारण क्वीन इथे येऊन अटॅक करू शकते किंवा तो बिशप लगेच इथे आणतो आणि या पॉनवर अटॅक करतो आणि दुसरा अटॅक क्वीनने करतो, त्यामुळं कॅसलिंग is dangerous here. परत bishop to F5, queen F2, त्याने क्वीन F2ला घेतली आणि bishop cross C3, bishop cross B cross C3, queen cross C3 आणि चेक.
आणि चेक ह्याने देऊन फोर्क केला आहे हत्तीबरोबर. तर तो हत्ती काय वाचवता येईल असं दिसत नाही, त्यामुळे ते हत्ती पांढऱ्या खेळाडूचा गेला. तर असा हा एक गेम झालेला ॲक्सलरेटेड ड्रॅगनमध्ये आहे. दुसरा एक आपण गेम बघू. E4 E5, knight F3, G6, D4, C cross D4, knight cross D4, knight C6, knight C3, bishop G7 fianchetto केला, bishop E3, knight F6, knight इथे घेतला त्याने F6ला, म्हणजे कॅसल करताय हो. F3 castle, queen D2, D5, knight C6, B cross C6, E5. ह्याला युगोस्लाव अटॅक म्हणतात. हा नाईटवर पॉनने केलेला अटॅक इकडे आहे, युगोस्लाव अटॅक असं म्हणतात त्याला. Knight D7, F4, E6, तर तो कॅसल करतो. जर त्याने इथे हा नाईट असा खेळला A4, तर हा नाईट क्रॉस E5 करेल, F cross E5 करेल, क्वीन H4 करून चेक देईल. आणि हा आता चेक दिल्यानंतर तो चेक त्याने काढला की हा नाईट तो मारून टाकेल. सो 12 C5 इथपर्यंत हा साधारण अशा तऱ्हेने याचा हा एक गेम आहे. म्हणजे सुरुवातीच्या ॲक्सलरेटेड ड्रॅगनच्या कशा कळाव्या चाली याच्यासाठीच महत्त्वाचं ते आहे. हा पण एक गेम आहे युगोस्ला अटॅकमधलाच आहे. E4 E5, knight F3, knight C5, D4, C cross D4, knight cross D4. आणि आत्ता त्याने हे थोडं लेटवरती घेतलं आहे G6, म्हणजे ॲक्सलरेटेड ड्रॅगन असा प्रकार नाही आहे, पण सिसिलियन ड्रॅगनमधला आहे. Bishop G7, bishop E3, knight F6, bishop C4, castle, bishop B3, D6, F3, bishop D7, queen D2, rook C8, castle, A5, A4, knight to E5, H4, knight to C4, bishop to C4, rook to C4, G4.
Bishop C7, queen C7, H5, rook C8, H cross G6, F cross G6, H2, queen to H2, rook to C3, bishop cross C3, queen cross C3, queen F2, bishop A4, queen E1, knight cross E4, queen cross C3, knight cross C3, rook D2, bishop D7, rook E1, rook C4, rook D3, knight D5, bishop F2, A4, rook D2 आणि बिशप H6. आणि इथे व्हाईटने रिझाईन केलेलं आहे, कारण त्याचा रूक हा इथे पिन झालेला आहे आणि तो आता काय वाचायची शक्यता अशी दिसत नाही, त्यामुळं त्याने रिझाईन करून टाकलेलं आहे. तर अशा तऱ्हेने सिसिलियन ड्रॅगन किंवा ॲक्सिलरेटेड ड्रॅगन हे काळ्या खेळाडूच्या फार फायद्याचं पडतं, म्हणून त्याच्या साधारण मूव्ज कशा होतात त्या मी इथे दाखवलेल्या आहेत. तर सिसिलियनवर थोडे आता पुढे करणार आहे व्हिडिओज, तर बघत राहा. आणि यूट्यूबचं पण मी अकाउंट बदललेलं आहे, त्यामुळं जुनं जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर आत्ता ह्याला कृपया सबस्क्राईब करा, कारण त्या जुन्या अकाउंटवर आता मी जास्त व्हिडिओ टाकत नाही आहे. धन्यवाद. म्हणजे टाकतच नाही आहे व्हिडिओ जुन्या अकाउंटवर. धन्यवाद.